तर नमस्कार मित्रांनो, मी Nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला बऱ्याच मित्रांचा प्रश्न होता, तो जनावराला वैरण कशा प्रकारे टाकतो आणि कशी कुट्टी करतो, त्यांचं संगोपन कसं करतो, यावरती एखादा टोटल व्हिडिओ बनव. तर आज मी तेच काम करणार आहे बरं का. आणि आज सकाळ सकाळी आपण उठलो, झारवट केलो, जनावराला कोट्यातलं बाहेर बांधले आणि आता कुट्टी मशीनीच्या सहाय्याने कडबा कुट्टी आणि घासगवत कुट्टी करतोय बरं का. आणि कुट्टी करून आपण जनावराला व्यवस्थितरित्या टाकून घेऊयात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सुरुवातीला आपलं व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर चला, मी अगोदर कुट्टी मशीन चालू करतो आणि कुट्टी तयार करून घेतो. कुट्टी करण्यासाठी कमीत कमी एक 1.5 ते 2 मिनिट लागतील. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, बघण्याचा प्रयत्न करा. तर ही आपला एक प्रकारचा माईक आहे बरं का बोगोचा, आणि व्यवस्थितरित्या राव आवाजाची क्वालिटी देते बरं का. तर चला, मी लवकरात लवकर मशीन चालू करून घेतो.